नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आली आज एक मस्त अशी हेल्दी अशी रेसिपी. तर आज मी बनवणार आहे मस्त दुधातला, तुपातला आणि मस्त असे ड्रायफ्रूट्स घालून, केळी घालून मस्त असा हेल्दी असा शिरा बनवायचा आपल्याला. तर हिवाळ्याचे दिवस आहेत आणि आपण मुलांना हेल्दी असं काही काही खायला देत असतो, म्हणजे डिंकाचे लाडू करत असतो, भरपूर तुपातलं वगैरे खायला देत असतो. तर मस्तपैकी आपण हा शिरा जर एकच प्लेट शिरा दिला तर भरपूर असं मुलांना हेल्दी असं पोटात जाणार आहे. नाश्त्याला जर दिला तर दिवसभर त्यांना ती एनर्जी पुरणार आहे. तर असा हेल्दी शिरा आज आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर ह्यासाठी काय काय साहित्य घेतले म्हणजेच रवा, हे बघा रवा घेतला मी आणि बारीक घेतली सुजी ही बारीक, अगदी 0 नंबरचा जो रवा असतो तो घेतलाय मी. तुमच्याकडे मोठा असेल तरी चालते, काही हरकत नाही. तर बारीक रवा असेल तर अगदी सॉफ्ट असा शिरा होतो. तर त्यासाठी मी रवा घेतलाय बारीक आणि जेवढा रवा आहे तेवढीच घ्यायची आहे साखर. आता मी इथं साखर घेतलेली नाही, पण जेवढा रवा घेतला, एवढी वाटी घेतली आहे ना रवा, तर एवढीच आपल्याला साखर घ्यायची. मी दाखवतेच तुम्हाला साखर घालताना. तर साखर घेतलेली मी. इथं मी एक छोटी वाटी भरून घेतलं आहे तूप. आता तूप तुम्ही इथं अर्ध पण घेऊ शकता, जेवढा रवा आहे त्याच्या अर्ध तूप घेऊ शकता तुम्ही, पण मी एवढं एक छोटी वाटी भरून तूप घेतलेले. केळी घेतली एक, मस्त हेल्दी करण्यासाठी आणखी आणि टेस्ट वाढवण्यासाठी आपण घेतलेलं आहे केळं. एक केळं घेतलंय मी, छान पिकलेलं घ्यायचं आहे, आंबट घ्यायचं नाही. याशिवाय आपल्याला आणखी हेल्दी करण्यासाठी ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीचे कुठलेही किती ड्रायफ्रूट्स घालू शकता तुम्ही. इथं मी एक 4-5 बदाम घेतलेत, तुकडे केलेत बारीक. हे मनुके आहेत, हे बघा मनुके घेतलेत मी, वेलची पावडर, एवढं साहित्य आहे. तर चला सुरुवात करूया. रवा भाजायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा, मस्त सुगंध सुटेपर्यंत रव्याला भाजून घ्यायचं आहे. त्यातच तूप घालूया आपण थोडंसं याच्यामध्ये आणि रवा भाजून घेऊया. 1-2 चमचे तूप घालूया आपण. छान अगदी रंग त्याचा छान गुलाबी येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं त्याला. मंद गॅसवरती भाजायचा, खूप मोठा गॅस सोडायचा नाही आहे काय. तर बघा रवा आपला छान मस्त असा भाजलेला आहे, किती छान भाजला गेलाय बघा. आणि सुगंध पण छान सुटलाय त्याचा, अगदी कलर असा गुलाबी झालाय त्याचा. एक 2-3 मिनिटच फक्त भाजून घेतलंय मी. रवा बारीक आहे त्यामुळं खूप लवकर भाजला गेला. गॅस बंद करूया.
आता या रव्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला तिप्पट असं दूध किंवा पाणी वापरायचे किंवा अर्धा अर्ध वापरायचे. तर इथं मी 1 वाटी घेणार आहे दूध आणि 2 वाट्या पाणी वापरणार आहे. तुम्ही फक्त दुधात पण करू शकता. आणि आपल्याला हे गरम केल्याशिवाय घालायचं नाही, उकळून घालायचे. बघा 3 पट झालेले. तुम्ही 2 वाट्या दूध, 1 वाटी पाणी किंवा 3 वाट्या दूध घेऊ शकता, पण थोडं दूध घालायचंच, दुधाशिवाय शिरा चांगला होत नाही. तर हे घेतलंय आपण आणि ह्याला आता उकळून घ्यायचं आपल्याला. तर दूध आणि पाणी जे आपलं आहे ते उकळतंय तोपर्यंत आपण काय करूया, हे जे केळे आहेत ना छान कुस्करून घ्यायची, अशी छान अशी कुस्करायची, बारीक बारीक याची कुस्करायचीच आहे, काप नाही, कुस्करायची. आणि थोडेसे असले तुकडे तर चालते, छान लागतं ते दाताखाली आलं तर, खाता खाता ते छान लागतं. केळीचे तुकडे जरी आले तर आपल्या तोंडात तरी. हे बघा छान असं बारीक करायचं. चला हे बाजूला ठेवूया. आता आपण काय करूया, हे थोडेसे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेत बदाम आणि मनुके, ते थोडेसे आपण फ्राय करूया. सगळं तूप घालणार आहे मी आता. हे घालूया. तुम्हाला आणखी 1-2 चमचे वाढवायचं असेल तर तूप नक्की वाढवा तुम्ही. चला हे काढून घेऊया. चला तर हा रवा घालूया भाजलेला, त्याच्यामध्येच घालूया ही केळी. मिक्स करून घेऊया हे. आता पाणी पण उकळलेले आपलं दूध आणि पाणीचं जे आपण केले ते आता आपण थोडं थोडं करत घालायचंय, नंतर काय होईल अंगावर येईल किंवा हे बघा अर्धच घातलंय मी, मिक्स करूया हे. भाजलेला रवा असतो, गाठी होण्याची शक्यता कमी असते, पण तरी आपण रिस्क घ्यायची नाही. हा छान सुगंध सुटतोय त्याचा. चला हे मिक्स करून घेऊया आता सगळ्या गाठी. थोडंसं मीठ घालूया आपण चवीपुरतं, थोडंसं गोडाला मीठ घालतात तेवढंच घाल.
एक वाफ आपण काढून घ्यायची याला. साखर अजूनही घातलेली नाही आपण. एक वाफ काढून घेऊया, एक 2 मिनिटाची फक्त. 2 मिनिटाची वाफ आलेली आहे मस्त. चला आता आपण काय करूया, ही साखर जी आपली आहे, जेवढी वाटी आपण रवा घेतलेला आहे तेवढी साखर घ्यायची आपल्याला, किंवा तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर कमी घ्या, पण तेवढी साखर घ्यायची. मिक्स करूया. वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स आपण घेतलेले तळून ते पण घालूया. मस्त सुगंध सुटलाय. साखर आता छान वितळून घेऊया आपण याच्यामध्ये. छान असा हेल्दी असा शिरा तयार होतोय आपला. त्यामध्ये आणखी आपण 1-2 चमचे तूप घालायचे वरून. तुपाशिवाय शिरा होत नाही छान, तर तूप घालायचे. आणि पुन्हा 1-2 मिनिटाची वाफ आपण घ्यायची त्याला. दिसत असेल तुम्हाला बघा, 1-2 मिनिटाची वाफ आणि गॅस अगदी बारीक करायचे. वाफ घेताना गॅस बारीक करायचा. तर बघा शिरा आपला शिजलेला आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. शिजलाय शिरा आपला. हा बघा मस्त असा शिरा झालेला आहे. पण एक 5 मिनिटं आपण असंच ठेवूया त्याला. साखर वगैरे छान अशी मुरू देऊया आणि एक 5 मिनिटांनी सर्व करूया. तर बघा शिरा आपला सर्विंगसाठी आहे तयार. मस्त हेल्दी असा शिरा आणि कलर किती छान आलाय बघा. छान असा गुलाबी सर असा आपण भाजून घेतला होता रवा, त्यामुळे छान असा कलर आलाय त्याला. तर चला आता सर्व करूया. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त हेल्दी असा दूध, तूप, ड्रायफ्रुट्स, केळी वगैरे घालून मस्त असा हेल्दी असा शिरा केलाय आपण, खूप छान असा. आणि इतका छान सुगंध सुटलाय सगळा मस्त अगदी. तर नक्की तुम्ही करून बघा. आणि माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर Huma's Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त हेल्दी, नुसते ड्रायफ्रुट्स वगैरे दिले तर खात नाहीत, तर असं जर आपण त्यांना काही करून दिलं तर नक्कीच खातील आणि एक हेल्दी असा पदार्थ त्यांच्या पोटात जाईल. सकाळी जर नाश्त्याला एक प्लेट दिलं तर दिवसभर त्यांना ते छान एनर्जी देणारा असा हा पदार्थ हेल्दी शिरा नक्की करा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला. तुम्हीही नक्कीच खा, कारण हेल्दी खाण्याची सगळ्यांनाच गरज असते. मुलांना गरज आहे, मुलांच्या आईला पण गरज आहे, सगळ्यांनाच गरज आहे घरामध्ये. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि सगळ्यांना हा शिरा खाऊ घाला. आणि हा शिरा कसा झाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडला का तेही सांगा. सुगंध तर असा घरभर सुटलाय ना मस्त असा. आणि मी नेहमी करते, सगळ्यांना आवडतो शिरा.
छानच होतो, नक्की ट्राय करा. आणि पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, Huma's Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा, केल्यानंतर कमेंटमध्ये सांगत राहा.